आशा आणि विश्वास कथेचा नायक आयुष्याच्या चढउतारांमध्ये अनेक अडचणी सोडवत एका छोट्याशा गावात राहत होता. गाव जरी छोटं असलं तरी त्याच्या गोष्टी तितक्याच मोठ्या होत्या. गावातल्या प्रत्येक माणसाला त्याचा जगण्याचा आणि संघर्षाचा एक अद्वितीय अनुभव होता. त्यातच एक होता सूरज. सूरज एक साधा पण मेहनती मुलगा होता. सूरजची आयुष्याची लढाई लहानपणापासूनच सुरू झाली होती. त्याचे वडील अचानक त्यांना सोडून गेले आणि आईनेच त्याला वाढवले. आईला पाहून सूरज नेहमी शिकत राहिला की जीवनात संघर्ष करावा लागतो आणि कधीही हार मानू नये. सूरजच्या आईचे नाव माया होते आणि ती एक आदर्श माता होती. माया रात्रंदिवस श्रम करत होती. घरातील प्रत्येक गोष्ट व्यवस्थित ठेवण्याचे, सूरजचे शिक्षण आणि त्याच्या भविष्याची काळजी घेणे, या सर्व गोष्टींचा तिला विचार करावा लागायचा. सूरज गावातल्या शाळेत शिकत होता. त्याला नेहमीच धडे शिकायचे होते. त्यातही त्याला गणित आणि विज्ञान कधीही सोडायला आवडत नसे. पण त्याच्याच साथीला असलेली त्याची मित्रमंडळी आणि त्याचा छोटासा विश्वास, हेच त्याचं मोठं शस्त्र होतं. तो प्रत्येक वेळेस हार मानत नसे, हेच त्याच्या जीवनाचे तत्त्व होते. एक दिवशी गावात एक मोठं संकट आलं. गावातल्या मुख्य पाटबंधारे बांधकामाची कामे रखडली होती. ओढ्या आणि नद्यांतील पाणी वर्धित होत होतं आणि धरणातल्या पाण्याची पातळी अत्यंत वाढली होती. गावातल्या बऱ्याच लोकांनी त्यांच्या घरांना एकदम पुराशी सामना करायला सुरुवात केली होती. माया आणि सूरज सुद्धा आपल्या घरात काय करावं याचा विचार करत होते. माया म्हणाली, "सूरज, आपल्याला घरातील सामान वाचवायचं आहे. एकटा काय करू शकतोस?" सूरजने विश्वासाने उत्तर दिलं. "आई, चिंता करू नका. मी काहीतरी मार्ग शोधेल. मी सर्व लवकरच सोडवीन." सूरज जसा मोठा होत जात होता, त्याचा आत्मविश्वास आणि संघर्षाची भावना वाढत होती. त्याला त्याच्या गावातल्या लोकांचा कधीही पराभव पाहायचा नव्हता. त्याने ठरवलं की गावाला मदतीसाठी काहीतरी विशेष करावं लागेल. दुसऱ्या दिवशी सूरजने गावातील लोकांना एकत्र करून एक बैठक आयोजित केली. त्याने सांगितले, "गावातील प्रत्येकाने आपल्या घराला सुरक्षित करण्यासाठी काही ना काही उपाय शोधले पाहिजे. आम्हाला या धरणाचे पाणी व्यवस्थापित करण्यासाठी मदत पाहिजे." त्याच्या या बोलण्यात एक जादू होती. लोकांनी सूरजच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवला आणि त्याला मदत करण्यासाठी एकत्र आले. सूरजने धरणाच्या काठावर काम करणाऱ्या लोकांना पाहून त्या धरणाची सुरक्षेसाठी एक सुरक्षात्मक योजना तयार केली. सूरजने गावातील लोकांमध्ये जलाशयाच्या दुरुस्तीचे कार्य सुरू केले. हे सर्व करत असताना त्याची आई माया त्याला मदतीसाठी तयार होती. सूरजने शाळेतील शिक्षकांकडून देखील मदतीचा आग्रह केला. शिक्षकांनी सूरजच्या या योजनेची प्रशंसा केली आणि गावातल्या इतर लोकांना याच्या कामात सहभागी होण्यासाठी प्रेरित केलं. आशेने आणि विश्वासाने त्या संकटकाळात सूरज आणि गावातील लोक एकत्र आले आणि त्यांचा संघर्ष यशस्वी ठरला. गाव सुरक्षित राहिला. धरणाच्या पाण्याची पातळी कमी झाली आणि गावातील प्रत्येकाने आपापल्या घरातील जीवन सुरक्षित केलं. एक वर्षानंतर सूरजने गावातील लोकांना भेट दिली. त्याने सांगितले, माझ्या बाबतीत जे काही घडले ते तुमच्यामुळेच शक्य झालं. तुमच्या विश्वासामुळे, प्रत्येकाची मदत झाल्यामुळे आम्ही हा विजय मिळवला. त्याच वेळी गावातील प्रत्येक माणसाने सूरजच्या कष्ट आणि संघर्षाच्या कथेची कदर केली. त्याच्या आईला देखील त्याच्या कार्याची खूप अभिमान वाटत होता. सूरजच्या कथेने सिद्ध केलं की आशा आणि विश्वास यांचा संगम हेच जीवनाच्या प्रत्येक अडचणीला पार करणारे बल आहे. आणि तो दिवस लवकरच येईल, जेव्हा ते सगळं गाव मिळून एकत्र येईल आणि एक नवा इतिहास घडवेल. सूरजने यापुढे काय करावं याचा विचार करत एक गोष्ट ठरवली. संघर्ष आणि आशेची एक अशी जिद्द असावी की त्या जिद्दीमुळे यश कधीही दूर नसेल.